एस टी खात्यात वीस वर्ष नोकरी पूर्ण केल्यानंतर वाहक स्वेच्छा निवृत्ती मंजूर करण्याकरिता डी सी यांच्या कॅबिनमध्ये गेल्यानंतर डी सीने कंडक्टर यांचे बराच वेळ मनपरिवर्तन करण्याचा प्रयत्न केला. शेवटी स्वेच्छा निवृत्ती मंजूरही केली, पण न राहून शेवटी एक प्रश्न विचारला, सर्व काही मिळत होते या नोकरीमुळे, तरी सुद्धा नोकरी का सोडत आहेत तुम्ही? त्यावर वाहकाने सुंदर, हृदयस्पर्शी व मार्मिक उत्तर दिले. सर, बऱ्याच वेळापासून तुमच्या समोरील खुर्च्या खाली असून देखील मी गेल्या दोन तासापासून मी सावधानमध्ये उभा आहे, पण तुम्ही साधे माणुसकी सुद्धा दाखवत नाहीत आणि बसायला पण सांगत नाही. आणि हे अमानुषपणाचे वागणे आता मला सहन होत नाही, कारण वीस वर्षापूर्वी जी ताकद माझ्यामध्ये सहनशीलतेची होती ती आता संपलेली आहे. पण तुमच्या पदामधील इंग्रज अधिकाऱ्याची वृत्ती अजून काही बदलली नाही. बस एवढेच कारण आहे नोकरी सोडण्याचे. हे एस टी खात्यातील एक प्रतिकात्मक उदाहरण आहे अमानुषपणाचे आणि शिस्तीच्या नावाखाली समोरच्याला माणूस न मानण्याचे. हे एक एस टी खात्यातील बोलके उदाहरण असले तरी प्रत्येक शासकीय कार्यालयात देखील थोड्याफार फरकाने दुर्दैवाने हीच परिस्थिती आहे. साक्षात देवाने पृथ्वी तलावर सर्व कामगार, कर्मचारी तसेच आपल्या अधीनस्थ शासकीय सेवा बजावणारे यांच्यावर अधिराज्य गाजवण्यासाठीच आपल्याला पाठवले असल्याची भावना अधिकारी वर्गात निर्माण झालेली आहे. कर्मचारी वर्गावर अन्याय, तुच्छतेची वागणूक देण्यासाठीच शासनाने आपली नेमणूक केली असल्याची काही सन्माननीय अपवाद वगळता नोकरशाह व अधिकारी वर्गात भावना झालेली आहे. मंडळी, हा लेख कोणी लिहिला माहीत नाही, पण वस्तुस्थिती खरी आहे म्हणून हा व्हिडिओ बनवण्यात आलाय. एस टी महामंडळाच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. खूप खूप धन्यवाद.